Beed जिल्ह्यात पुन्हा एकदा मारहाणीचा व्हिडिओ आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. जमिनीच्या वादातून ही मारहाण झाली असल्याचे समजत असून महिलेसह एका शेतकऱ्याला देखील मारहाण झाल्याचे आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्यास मिळत आहे. बीडच्या नेकनूर पोलीस स्टेशनमध्ये तीन व्यक्तींच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. ही मारहाण जी आहे ती जमिनीच्या वादातून झाली असल्याची देखील माहिती आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. एका महिलेला मारहाण करतानाचा देखील हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्याबरोबर ह्या महिलेसह एका शेतकऱ्याला देखील मारहाण करतानाचा हा व्हिडिओ आता चांगल्या प्रकारे सोशल मीडियावर व्हायरल होताना पाहण्यास मिळत आहे. बीडच्या अंजनवाडी गावामध्ये हा प्रकार घडलेला असून हा जमिनीच्या वादातून ही मारहाण झाली असल्याचे आता समजत आहे. ह्या मारहाणीमध्ये तीन व्यक्तीच्या विरोधात नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. तुम्ही पाहू शकता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून महिला शेतकऱ्याला देखील मारहाण करताना हा एक व्यक्ती दिसत आहे. याचबरोबर शेतकऱ्याला देखील मारहाण करताना व्यक्ती काही दिसत आहे. हा मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असताना आता Beed जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस मारहाणीच्या घटना वाढत असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. पोलीस प्रशासनाचा कुठेतरी वचक कमी झाले असल्याचं देखील ह्या मारहाणीतून आता पाहण्यास मिळत आहे. कारण मारहाणीचे जे व्हिडिओ आहेत ते दिवसेंदिवस Beed जिल्ह्यामध्ये व्हायरल होताना पाहण्यास मिळत आहे. ही जी मारहाण आहे ती शेतीच्या वादातून झाली असल्याचं देखील समजत असून महिलेसह शेतकऱ्याला अनेकांनी मारहाण केल्याचं देखील ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहण्यास मिळत आहे. बीडच्या नेकनूर पोलीस स्टेशनमध्ये तीन व्यक्तींच्या विरोधात मारहाणी अंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. बीडच्या अंजनवाडी गावामध्ये हा प्रकार घडलेला आहे. हे मारहाणीचे व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत असून Beed जिल्ह्यामध्ये वाढती दहशत कुठेतरी थांबणं देखील गरजेचं आहे आणि पोलीस प्रशासनावरील राहिलेला वचक हा देखील कमी होत असून कुठेतरी पोलिसांचा वचक वाढणं देखील गरजेचं असल्याचं देखील आता सर्वसामान्य व्यक्तीतून बोललं जात आहे.
अण्णा, अण्णा, सोडा की तुम्ही.
काय सांगितलंय? कुठले? किती बार करायचं ते? किती बार करायचं ते?
अवघड जागा.
आय!